आर डी बातमी.
आम्ही सातत्याने आवाहन करतो की नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदानाकरता बाहेर पडावं, तर त्या आव्हानाला एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आज मतदारांच्या मधून आपल्याला पाहायला मिळतो. कारण त्याचं कारण असं आहे की सकाळी जर सातला मतदान चालू होणार होतं तर अगदी साडेसात पावणे सातपासून रांगा मतदानाकरता लोकांच्या, नागरिकांच्या लागलेल्या होत्या. आणि म्हणून अशा मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की अशाच प्रकारे त्यांनी एक लोकशाहीमध्ये सहभागी झालं पाहिजे, मतदान करून सहभागी झालं पाहिजे आणि म्हणून हे पाहायला मिळाले.
आर डी बातमी.